नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आपत्ती व्यवस्थापनाबाबत दक्ष राहावं, विभागीय आयुक्त दिलीप गावडे. पोलिसांच्या कारवाईत 6.5 लाखाचा मुद्देमाल जप्त. शांतता समितीच्या बैठकीत पोलीस अधिकाऱ्यांकडून सूचना. निलेश राणेंची आमदारकी रद्द करावी, काँग्रेस अल्पसंख्याक विभागाची मागणी. महानगरपालिकेच्या शालेय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. नैसर्गिक आपत्तीच्या कालावधीत परिस्थितीचा सामना करण्यासाठी आपापसामध्ये योग्य समन्वय, संपर्क, संवाद हा महत्त्वाचा आहे. तसेच आपत्ती व्यवस्थापनाबाबत सर्वांनी दक्ष राहावं, असे प्रतिपादन विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी आज केलं. आपत्ती व्यवस्थापनाबाबत स्थानिक नागरिकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा असल्याचंही त्यांनी नमूद केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील ऑडिटोरियम हॉल येथे आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या वतीनं आयोजित दक्ष आपत्ती व्यवस्थापन परिषद 2024च्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, लातूर जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक विनय राठोड, छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, उपायुक्त जगदीश मणियार, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर आणि उपायुक्त नयना बोंदाडे उपस्थित होत्या. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरपांड तसेच पोलीस निरीक्षक राजू मृत्यपाड, पोलीस कर्मचारी मोहन लाड, हुसेन पठाण, इंदरजीत सिंग बावरी, निलेश परसोडे या सर्वांनी पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या माहितीवरून परभणी शहरातील गंगाखेड रोड भागात कृष्ण चैतन्य हॉटेलच्या बाजूला पत्र्याच्या शेडमध्ये काहीजण पत्त्यावर पैसे लावून खेळत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार या ठिकाणी संबंधित पोलिसांनी छापा मारून व्यक्तींना अटक केली असून त्यांच्याकडून जुगाराचं साहित्य, दुचाकी असा एकूण 6,47,010 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आगामी काळातील सण आणि उत्सव लक्षात घेता मानवत पोलीस स्थानक या ठिकाणी शांतता समितीची बैठक अप्पर पोलीस अधीक्षक श्री यशवंत काळे, त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी कोमल सावरे, नायब तहसीलदार जीवन धारासूरकर, पोलीस स्टेशनचे प्रभारी संदीप बोरकर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी उपस्थित समाजबांधवांना योग्य त्या सूचना दिल्या. यावेळी शहरातील पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर, त्याचप्रमाणे पोलीस पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष आदी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी पोलीस स्थानक मानवत येथील गोपनीय शाखेचे शेख मुखीद, विलास मोरे, अंमलदार भारत नलावडे, मुन्नू शेख, मधुकर चट्टे आदींनी परिश्रम घेतले. मुस्लिम समाजाबद्दल द्वेषपूर्ण वक्तव्य करणाऱ्या आमदार नितेश राणे यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं पूर्णा तहसीलदार यांच्याकडे करण्यात आली आहे. काँग्रेस जिल्हाध्यक्ष आमदार सुरेश वरपुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष मिनाज कादरी यांच्या नेतृत्वाखाली पूर्णा शहर आणि तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं शिष्टमंडळाच्या माध्यमातून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष अब्दुल वाहिद कुरेशी, पूर्णा तालुकाध्यक्ष प्रल्हाद पारवे, तालुकाध्यक्ष अल्पसंख्याक शेख रफिक, माजी शहराध्यक्ष अब्दुल सलीम, अब्दुल रशीद, शेख अहमद, जिल्हाध्यक्ष मीडिया नितीन धमनगावे आदी पदाधिकारी उपस्थित होते. परभणी महानगरपालिकेच्या वतीनं जिल्हास्तरीय शालेय टेबल टेनिस क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे, प्रज्ञावंत कांबळे, प्रिया गोरख यांच्या उपस्थितीत गुरुवारी करण्यात आलं. यावेळी क्रीडा विभाग प्रमुख राजकुमार जाधव, राजाभाऊ कामखेडे, डॉक्टर बाहेती, महेश कांकरिया, आदित्य गायकवाड आदी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.